प्रियाणीज ब्लॉगमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे हलवाई स्टाईल चटपटे आणि टेस्टी ब्रेड पकोडे घरी कसे बनवायचे, सर्वात सोपी पद्धत आज मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि अशा पद्धतीने ब्रेड पकोडे बनवणार तर बिलकुल पण ऑइली होणार नाही आणि खायला पण टेस्टी बनतात. असे पकोडे जर का तुम्हाला बनवायचे असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर आज मी तुम्हाला काही टिप्स पण सांगणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात पहिले मी अर्धा किलो उकडलेले बटाटे घेतले आहे. बटाट्याचे सर्व छिलके काढून घेतले आहे आणि मॅश करून घेत आहे. मी मॅशरनी मॅश करून घेत आहे, तुम्ही हाताने पण मॅश करू शकता. आता आपण स्टफिंगसाठी मसाला बनवून घेऊ. त्यासाठी मी कढई घेतली आहे. कढईमध्ये दोन चम्मच तेल घेतलं आहे. तेल गरम झालं की अर्धा चम्मच मी धने घालून घेतले आहे. जाडसर धने मी बारीक करून घेतले आहे, म्हणजे त्याचा फ्लेवर येतो. अर्धा चम्मच मी जिरे घालून घेतले आहे आणि थोडा हिंग घालून घेतला आहे. थोडे मसाले तडतडले की बारीक केलेले अद्रक घालून घेतले आहे आणि परतून घेत आहे. आणि एक दोन हिरव्या मिरच्या मी बारीक करून घातल्या आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. अद्रक आणि हिरवी मिरची थोडी परतून घ्यायची. अद्रक आणि हिरवी मिरची घातल्याने छान टेस्ट येणार मसाल्याला. अर्धा चम्मच हळद घालायची आहे आणि एक चम्मच लाल मिरची पावडर घालून घेतली आहे. काश्मीरी लाल मिरची घातली की कलर छान येतो. अर्धा चम्मच धने पावडर घातली आहे आणि अर्धा चम्मच मी जिरे पावडर घालून घेतली आहे आणि थोडीशी कसुरी मेथी मी क्रश करून घातली आहे आणि छान परतून घेत आहे. गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे आणि मसाले छान परतून घ्यायचे आहे. जास्त वेळ मसाले नाही परतायचे, म्हणजे ते जळून जातात. चवीप्रमाणे मीठ घालून घेतले आहे. थोडा गरम मसाला घालून घेतला आहे. आता यामध्ये बॉईल केलेले बटाटे ॲड करून घ्यायचे आहे. जर का तुम्हाला जास्ती प्रमाणात बनवायचे असेल तर प्रमाण तुम्ही वाढवू शकता.
आणि छान व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. मिश्रण छान एकजीव झालं पाहिजे आणि अशा पद्धतीने छान मिश्रण परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम ही आपल्याला लोच ठेवायची आहे. एका बाउलमध्ये मी सर्व मिश्रण काढून घेतलं आणि थोडी कोथिंबीर घालून घेतली आणि सर्व मिश्रण मिक्स करून घेत आहे. त्यानंतर आता आपण हिरवी चटणी बनवून घेऊ ब्रेडवरती लावायला. मिक्सी जारमध्ये मी शंभर ग्रॅम कोथिंबीर घेतली आहे आणि काही पुदिन्याची पानं घेतली आहे, दोन हिरव्या मिरच्या घेतल्या आहे, एक इंच अद्रक घातला आहे, चवीप्रमाणे मीठ घातलं आहे आणि थोडं पाणी घालून चटणी मी बारीक करून घेणार आहे. अशा पद्धतीने कन्सिस्टन्सी ठेवायची आहे आपल्याला, कारण की आपल्याला ही चटणी ब्रेडला लावायची आहे. थोडीशी चटणी मी काढून घेतली आहे एका बाउलमध्ये आणि त्यामध्ये दोन मोठे चम्मच टोमॅटो सॉस ॲड करत आहे. मी टोमॅटो सॉस आणि चटणी एकत्र केली आहे, तुम्ही वेगवेगळी पण ब्रेडला लावू शकता. तर अशा पद्धतीने चटणी तयार करून घेतली. त्यानंतर बॅटर बनवून घ्यायचं आहे. एका बाउलमध्ये दोन कप बेसन घेतलं आहे. बारीक बेसन घ्यायचं आहे, जाड नाही पाहिजे. एक चम्मच मीठ घातलं आहे, अर्धा चम्मच हळद घालून घेतली आहे, थोडीशी कसुरी मेथी घातली आहे, अर्धा चम्मच लाल मिरची पावडर घातली आहे, अर्धा चम्मच ओवा घालायचा आहे, अर्धा छोटा चम्मच बेकिंग पावडर घातला आहे. त्याने ब्रेड पकोडे छान फुलणार आणि बेसन आतपर्यंत छान शिजणार. आणि थोडी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. सर्व मसाले छान मिक्स करून घ्यायचे.
नंतर पाणी ॲड करायचं आहे. जेव्हा पण बॅटर बनवणार पाणी थोडं थोडं घालायचं आहे. दोन कप बेसन घेतलं असेल तर एक कप पाणी घालून छान मिक्स करून घ्यायचं, त्यामुळे त्याच्या गुठळ्या होणार नाही. आणि परत त्यामध्ये पाणी ॲड करायचं आणि छान मिक्स करून घ्यायचं. बेसन फेटून घ्यायचं म्हणजे बेसन छान फ्लफी होणार आणि सॉफ्ट होणार. जास्ती पातळ बॅटर करायचं नाही आहे, त्यांनी पकोडे जास्ती तेल पकडून ठेवतात. अशी कन्सिस्टन्सी पाहिजे आपल्याला. आता ब्रेड घेतली आहे, इथे मी व्हाईट ब्रेड घेतली आहे, तुम्ही ब्राऊन ब्रेड पण घेऊ शकता. ब्रेडच्या साईड मी कट करून घेत आहे. साईड हार्ड असते म्हणून मी साईड कट करून घेतल्या अशा पद्धतीने. त्यानंतर ब्रेडवर थोडी थोडी चटणी लावून घ्यायची आहे आणि त्यानंतर जो पण बटाट्याचा मसाला बनवला आहे तो लावून घ्यायचा आहे. दुसऱ्या ब्रेडला पण हिरवी चटणी लावून घ्यायची आहे. त्यानंतर ती ब्रेड दुसऱ्या ब्रेडवर ठेवून द्यायची आहे आणि मग कटिंग करून घ्यायची. वन बाय टू करायचं असेल तर असं करू शकता किंवा चार पीसेस करायचे असेल माझ्यासारखे तर तसे करू शकता. आणि अशा पद्धतीने सर्व ब्रेड स्टफिंग करून घ्यायचे आहे. बघा किती सुंदर दिसत आहे. असे पण खाऊ शकता. आणि जे बॅटर बनवले आहे त्याला पाच मिनिटसाठी रेस्टवर ठेवलं होतं. आता बॅटरमध्ये ब्रेड डीप करायची आहे अशा पद्धतीने. सर्व हाताला बॅटर नाही लागलं पाहिजे, हे बघा अशा पद्धतीने. आणि तेल आपल्याला मीडियम गरम ठेवायचं आहे, गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे आणि पकोडे तळून घ्यायचे आहे. आलटून पालटून छान तळून घ्यायचे आहे अशा पद्धतीने. एकाच साईडनी ठेवले तर दुसऱ्या साईडनी पलटणार नाही म्हणून आलटून पालटून घ्यायचे आहे. मग गॅसची फ्लेम मीडियम टू हाय करायची आहे. तीन चार मिनिट छान तळून घ्यायचे आहे.
ऐंशी पर्सेंट आपले पकोडे तळून झाले की बाहेर काढून घ्यायचे आणि पाच मिनिट नंतर परत पकोडे तेलामध्ये तळून काढायचे. दोन तीन मिनिट तळून काढायचे म्हणजे पकोडे वरून क्रिस्पी आणि आतून सॉफ्ट होणार. माझा हा व्हिडिओ स्किप झाला आहे, त्यामुळे तुम्हाला डायरेक्टच एकचदा तळताना दिसत आहे. ही टिप्स आहे तुम्हाला, जेव्हा पण तुम्ही पकोडे बनवणार तर सत्तर ते ऐंशी पर्सेंटपर्यंत तळून घ्या आणि बाहेर काढून घ्या. पाच मिनिट नंतर परत दोन तीन मिनिट तळून घ्या म्हणजे पकोडे वरून क्रिस्पी आणि आतून सॉफ्ट होणार. तर तयार आहे आपले ब्रेड पकोडे. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. ऑल प्रेस करायला विसरू नका, म्हणजे माझे येणारे प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. मस्त खा आणि स्वस्त राहा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.